नमस्कार, कसं काय मंडळी? मी अक्षता तुमचं स्वागत करते माझ्या पहिल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Malvani mom in America. मी अमेरिकेमध्ये austin या शहरात राहते आणि आता इथे वाजले सकाळचे साडे दहा. तर आज संडे आहे आणि जसं तुम्हाला माहीत पडलंच असेल की माझ्या चॅनलचं नाव आहे malvani. सो malvani म्हटल्यानंतर मासे तर बनणारच. तर आज मी तुम्हाला नेत आहे ऑस्टिनच्या एका मोठ्या सुपर मार्केटमध्ये. ते साऊथ एशियन सुपर मार्केट आहे आणि ज्याचं नाव आहे hmart. तर अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती, ती म्हटलं म्हणजे तर मी अमेरिकेत यायला खूप जास्त एक्सायटेड होती, पण एका गोष्टीचा फार खंतही वाटत होतं की इकडे आपल्याला भारतातले मासे मिळतील की नाही. सो आम्ही खूप मार्केट फिरलो, पण आम्हाला काही भारतातले मासे मिळालेच नाही, जसं बांगडा, हलवा, सुरमई, paplet. तर मग एकदा असंच आम्ही वॉकला जात होतो. वॉकला जाता जाता आम्हाला एक आमचे म्हणजे आता आमचे खूप चांगले फ्रेंड्स झालेत ते, तर ते फ्रेंड्स भेटले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एच मार्टला जा आणि तिकडे तुम्हाला आपले india चे मासे मिळतील. मग आम्ही तेव्हापासून आज जवळजवळ पाच वर्ष झाली आम्ही तिथेच जाऊन मासे घेतो. तर चला आता तुम्हाला दाखवते मी. आणि ही मागे माझी मुलगी आहे अश्वी का, हे बघा अश्वी से हाय.
हाय.
कुठे चाललो?
H mart.
H मार्टला. काय आणायला?
हाफिसी.
फिशी.
मम्मा, मी टॉ मी मी हे प्ले झोन मध्ये खेळणार आणि पप्पा मला लक्ष देणार, मग मी छोटी कार घेऊन येणार.
हा ठीक आहे. आणि आता तुम्ही बघतच असाल आम्ही कॅप आणि सगळं घातलेलं आहे. त्याच्या ते त्याचं खास कारण म्हणजे आता इथे टेम्परेचर आहे बारा डिग्री, तर एवढं काही थंडी नाही आहे, पण आज खूप जास्त वारा आहे, त्याच्यामुळे आम्ही हा असा आमचा लुक आहे. आम्ही रेडी झालोय अश्वी. चला आता तुम्हाला भेटते मी. हे बघा आम्ही आता पोहोचलोय hmart मध्ये. माझ्या मागे दिसतच असेल hmart. इथे येण्याचं एक खास कारण म्हणजे आश्वीला इथे एक इथे लहान कार्ट मिळते, ते आजपर्यंत कुठच्याही शॉपमध्ये आम्हाला भेटलेली नाहीये, त्याच्यामुळे आश्वी is very excited. जा घे जा तुझी कार्ट. ही बघा. चला आज आपण fish घ्यायला मार्केटमध्ये आलोच आहोत, पण एक अजून एक मालवणची खास गोष्ट आहे, ती आहे फणस. फणस देखील इथे मिळतो आणि इकडे कैऱ्या सुद्धा मिळतात, मी तुम्हाला दाखवते पुढे. आणि हा आहे अख्खा फणस आणि इथे आहे कट पीस. तर आम्ही मोस्टली हा घेतो, म्हणजे कसं आपल्याला कापायला बरं पडतं. तर चला आपण घेऊया हे. ते घेत आहे मी. अश्वी कार्टमध्ये ठेवते. ओके चला.
हे बघा, कैऱ्या आहे तिथे. तर असं हे पॅक्ड मिळतं. ह्याचा किंमत आहे साडेसहा डॉलर, बेबी मँगो. तर आज मी काही घेत नाही आहे, तर बघू आपण पुढे. हे आहे फ्रूट सेक्शन, इथे फ्रूट्स मिळतात. नंतर या साईडला भाज्यां भाज्यांचं सेक्शन आहे. हे बघा, आज संडे आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे मार्केटमध्ये. आणि मला माहित नाही माझा आवाज तुम्हाला कितपत येतोय, पण हे बघा, कांदा, टोमॅटो, बटाटा, भाज्या, इथे पालेभाज्या, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या मिळतात. हे बघा पालेभाज्या, मुळा, मेथी, पालक, हे इथे कोथिंबीर, ब्रॉकली, गाजर. हे बघा, इथे आपण पोचलो आहोत fish सेक्शनमध्ये. आणि हे जे एंट्रन्सलाच ठेवलं आहे ते आहे रेडीमेड फूड, म्हणजे आपण काही जे आपल्याला पाहिजे, बॉइल्ड आहे हे, ते आपण घेऊ शकतो. हे बघा, सॅल्मन, सीवीड सॅलड, स्क्विड, हे असं. आणि हे आहे फ्रोझन क्रॅब, हे श्रिम्प आहे. आणि आम्ही जे प्रॉन्स घेतो, कोलंबी, हे बघा, हे आहे ते, ही वाली हेडलेस श्रिम्प, ही आहे six pound per L B, म्हणजे जवळजवळ आपल्या इंडियन रुपीज प्रमाणे पाचशे रुपये होतात. आणि हे बघा, इथे आहे हे असे कट केलेले पीसेस ठेवलेले असतात. ही आहे आपली सुरमई, ही बघा. नंतर इकडे मोरी मासा आहे, शार्क स्टिक, हे पण कट केलेलं असतं. आणि हे सगळे मोठे मोठे मासे.
If I if I did everything.
हे बघा, हे आहे मॅक्रल. मॅक्रल म्हणजे आपला बांगडा. आणि ही आहे सुरमई, त्याला म्हणतात स्पॅनिश मॅक्रल. आणि हे आहे हलवा, बघा, हे आपलं इंडियन ब्लॅक पंपॅनो बोलतात, इंडियन मच्छी. आणि हा पपलेटचा प्रकार आहे, तर मला पपलेटपेक्षा हा जरा जास्त चवीला लागतो चांगला. आणि हे बघा, आणि तुम्हाला जर लाईव्ह मच्छी हवी असेल तर ती पण इकडे मिळते. हे बघा, टिलापिया आहे तिथे, लॉबस्टर, टिलापिया. आणि इथे असं कट करून मिळतात. तर तुम्ही सांगायचं तुम्हाला जे कट करून हवंय, कसं हवंय ते. हे बघा, इथे बोर्ड लिहिलेला आहे, butterfly cut, four five pieces, three pieces, no head no tail, हे त्यांना सांगायचं. मग आपण इकडे त्यांना एक किंवा दोन पाहिजे ते सांगायचं, त्याप्रमाणे ते वजन करतात आणि मग जे बिल येईल ते. हे बघा, इथे आहे शिंपल्या. हे बघा, ही मोठी आहे एकदम. आणि हे आपण जे नॉर्मल खातो, हे आम्ही ट्राय केलंय, हे खूप छान लागतं. आणि इथे आहे लॉबस्टर, लाईव्ह लॉबस्टर्स. हे बघा, हे सुद्धा तुम्हाला हवे असेल तर ते देतात किंवा फ्रोझन पण मिळतं, तेही आपण ट्राय करू शकतो. हे बघा, हे असे बॅग्स मिळतात. हे आहे ड्राय fish सेक्शन. तर इकडे सगळ्या प्रकारची ड्राय मच्छी मिळते. तर आज मला काही जवळा दिसत नाहीये. तर हे बघा, इथे सोडे आहेत, पण हे सोललेले नाही आहेत सोडे, तर सोललेले सुद्धा मिळतात. हे सोललेले सोडे आहेत आणि हे न सोललेले. तर तुम्हाला जे पाहिजे ते आपण घेऊ शकतो. मी आज हे घेते. अशी काय करतोय? तर असा होता आज माझा दिवस. जर तुम्हाला माझा hmartचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. अशी बाय करा, बाय.
बाय.